कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश चिटणीस हेमंत रुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच पक्षाच्या महत्त्वपूर्ण बैठकीचे बदलापूर पूर्व परिसरात आयोजन करण्यात आले होते. आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ही बैठक आयोजित करण्यात आली असल्याचे हेमंत रुमणे यांनी सांगितले आहे. बैठकीत बदलापूर नगरपालिका निवडणुकीबाबत चर्चा करण्यात आली असून महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार देण्यात येणार असल्याचा निर्णय यावेळी बैठकीत घेण्यात आला. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जास्तीत जास्त उमेदवार पालिकेत पाठवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे हेमंत रुमणे यांनी म्हटले आहे. यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता मॅडम कसं आहे, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आज सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने आता या चार महिन्यात लागणार आहे. महाराष्ट्र शासनाला तसंच त्यांनी आदेश दिलेला आहे. तर ह्या मार्फत आता सर्वच पक्ष, विरोधी पक्ष असो किंवा आमचा पक्ष असो, सगळे कामाला लागलेले आहेत. आज आमच्या बदलापूर शहरामध्ये आम्ही पण राष्ट्रवादी पक्षाचे सर्व जुने निष्ठावान कार्यकर्ते आहोत. आमच्यासोबत काम करतायत सगळे. मी आज एकोणीसशे नव्याण्णवपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापनेपासून मी काम करत आहे बदलापूर शहरात. आता त्यावेळेस पण सुरुवातीला दोन हजार चारला ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आमचे कमीत कमी बारा नगरसेवक राष्ट्रवादीचे निवडून आले होते. तसेच दोन हजार नऊला दोन तीन संख्या कमी झाली, नऊ नगरसेवक निवडून आले. त्याच्यानंतर पक्ष थोडा मागं गेला दोन हजार चौदा साली, तर त्यावेळेस एवढा मागं जाऊन सुद्धा दोन नगरसेवक आमचे राष्ट्रवादीचे निवडून आले होते. एक त्या मॅडमचं आता नाव सावळा, सा काय त्या मॅडमचं नाव होतं, वंदनाताई, हा वंदनाताई होत्या, शिक्षिका होत्या त्या, आणि आशिष दामले म्हणून होते.
वंदना.
तर त्यावेळेस सुद्धा मग आता आमचं असं म्हणणं आहे, आता आम्ही एकोणचाळीस वार्डमध्ये जे बी महाविकास आघाडी ठरवल, आमची महाविकास आघाडी तर होणारच आहे, आघाडी होणार आहे, त्याचा प्रश्नच नाही. पण त्याच्यामध्ये आमचे सगळे जुने पदाधिकारी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आम्ही का नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून राष्ट्रवादीलाच मिळावा, कारण ते राष्ट्रवादीला ती जागा निवडून येण्याची शक्यता आहे. पूर्वी आमचा उपनगराध्यक्ष पण राष्ट्रवादीचा होता, तर हा एक आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि एकोणपन्नास वार्ड जे आहेत बदलापूर शहरात, त्याच्यामध्ये जे आमचे महाविकास आघाडीचे निर्णय होईल त्याच्या वाटेला जेवढे वार्ड येतील तेवढे वार्ड नगरसेवक आणि जोमाने आम्ही महाविकास आघाडी काम करू. बाकी पुढचे जे निर्णय आहेत जे वरिष्ठ नेते, आमचे ज्येष्ठ नेते पक्षाचे महाविकास आघाडीचे नेते घेतील ते आम्हाला मान्य आहे. पण आता सध्या म्हणजे कार्यकर्त्यांची परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे, आता पक्ष जिकडं तिकडं आता आमचा राष्ट्रवादी दोन राष्ट्रवादी झाले, त्याच्यामध्ये बरेचसे बिकरले गेले कार्यकर्ते लोक.
आता जे बी काही आमचे बरेचसे कार्यकर्ते, निष्ठावान कार्यकर्ते जे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या निर्णयाला मानणारे, त्यांच्या विचारावर चालणारे, हे आम्ही सगळे काम करतो. आम्ही सगळे एकत्रित आम्ही ह्या निवडणुकीला पूर्ण समोरे जाणार आहोत. आणि आमचे सर्व महिला पुरुष कार्यकर्ता जे बी आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, ते आम्ही जोमाने काम करून आम्ही जास्तीत जास्त आमच्या जागा कशा निवडून येतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या, त्याच्यावर आम्ही भर देणार आहोत. तर तसंच आम्ही आता मागच्या ज्या दोन हजार चोवीसला लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या आत्ताच मागच्या वर्षात, त्याच्यामध्ये भरभरून आम्हाला यश आलेले. आमचे भिवंडी मतदारसंघाचे जे आमचे खासदार आहे बाळ्यामामा म्हात्रे यांचा भरभरून यश येऊन आम्ही निवडून आलेलो आहेत. आम्ही आमची जागा आज खासदार आमचाच आहे. तसेच विधानसभेला पण आमचे सुभाष पवार म्हणून उमेदवार दिले होते महाविकास आघाडीचे, त्याच्यामध्ये पण आम्हाला कमीत कमी सुभाषभाऊ पवारांना अडतीस हजार मतं या बदलापूर शहरातनं झालेत. तसे खासदारांना बी चौतीस हजार मतदान झालेले आहेत. त्याच्यामुळं आम्हाला एवढं निश्चित कळतं का बदलापूर शहरामध्ये महाविकास आघाडीचीच ताकद जास्ती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद जास्ती आहे. त्याच्यामुळं आमचा नगराध्यक्ष आमचा राष्ट्रवादीचा व्हावा ही आमची कार्यकर्त्यांची मनोभावी इच्छा आहे.
काय तुमचा चेहरा आहे का राष्ट्रवादीचा? काय वाटतं किंवा तुम्ही इच्छुक आहात का?
राष्ट्रवादीचा चेहरा नाही, इच्छुक तर आमचे अजून दोन तीन माणसं, मी नावं नाही सांगणार, मलाही धरू शकता, अजून बी दोन तीन आहेत, तीन जण आहेत आम्ही. त्याच्यामध्ये काँग्रेसचे बी उमेदवार मागणी करतायत. आता जे काही निर्णय ते महाविकास आघाडी आणि ज्येष्ठ नेते आमचे आदरणीय शरद पवार साहेब राहतील, जयंत पाटील साहेब असतील, जितेंद्र आव्हाड साहेब असतील, आमचे जिल्हाध्यक्ष विजयताई वेखंडे असतील, हे निर्णय घेतील आणि महाविकास आघाडीचे नेते निर्णय घेतील.
निवडणुकीची तयारी तर आमची बरीच झालेली आहे आणि आता आमच्या मिटिंगा चालू झालेल्या आहेत. आणि जसं आम्ही खासदाराच्या मीट निवडणुकीच्या टायमाला जोमात काम चालू केलं, तर तसंच आम्ही आमच्या वरिष्ठ कार्यकर्त्यांच्या नियमाखाली सगळ्या कार्यकर्त्यांच्या आज पहिली आमची मिटिंग आहे. इथून आमच्या कामाची सुरुवात झालेली आहे. जसं खासदाराच्या निवडणुकीमध्ये बाळ्यामामा म्हात्रे यांना आम्हाला निवडून देण्यात यश आलं, तसंच या पण निवडणुकीत आम्हाला यश येईल असं मला वाटते. आणि आमचे जेवढे शरद शरदचंद्र पवार गटाला मानणारे जेवढे कार्यकर्ते आहेत ते सगळे जोमात काम करतील असं मला वाटते.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.